सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाच्या निषेधार्थ पितूर घालून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लक्षवेधी आंदोलन. महाराष्ट्र सरकारचे शेतकरी विरोधी धोरण हेच शेतकऱ्यांचे मरण असून कृषी विषयक जाचक ई पीक पाहणी अट रद्द करून अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्यावी. बीड जिल्ह्यातील केवळ दोन महसूल मंडळात तेहतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान नाही हा कृषी विभागाचा वादग्रस्त अहवाल रद्द करावा, ओला दुष्काळ जाहीर करावा, सन दोन हजार तेवीसचा चार खरीप पीक विमा तातडीने द्यावा, शासनाने पीक कर्ज थकीत शेतकऱ्यांची खाती होल्ड न करण्याचे आदेश बँकांना द्यावेत आदी कृषी विषयक विविध मागण्यांसाठी आणि संवेदनाहीन सरकारच्या निषेधार्थ सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ महाराष्ट्र राज्य डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांच्या नेतृत्वाखाली दिनांक तेवीस सप्टेंबर सोमवार रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सरकारचे विधिवत पितूर घालून लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनात शेख युनुस, रामनाथ खोड, सुदाम तांदळे, शिवधर्मा शिवशर्मा शेलार, मुस्ताक शेख, बाळासाहेब मुळे आदी सहभागी होते. जिल्हाधिकारी बीड यांच्या मार्फत मुख्यमंत्री, प्रधान सचिव, कृषी मंत्री, कृषी सचिव यांना निवेदन देण्यात आले.
काय सांगाल डॉक्टर साहेब, आज सरकारचे पितूर घालून जेवण चालू आहे तुमच्या इथे तर?
सध्या पितृपंधरवडा चालू आहे. एकतीस ऑगस्ट आणि एक सप्टेंबर रोजी बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली. एकसष्ट महसूल मंडळामध्ये शंभर एम पेक्षा जास्त पाऊस झाल्याची नोंद आहे. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर सरकारचं धोरण आहे, कृषी मंत्री बीड जिल्ह्यातले असताना सुद्धा जाचक ई पीक पाहणी अट असेल किंवा हेक्टरी पाच हजार रुपयाचं जे अनुदान असेल ते शासन सर शेतकऱ्यांना मिळत नाही. म्हणजे एकंदरीतच शेतकऱ्यांना मदत करण्याच्या ऐवजी सरकारचं धोरण आहे हे शेतकऱ्यांचं मरण आहे अशी अवस्था आहे. आणि दुसरं जर आपण पाहिलं तर संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली असताना केवळ परळी आणि माजलगाव दोन ठिकाणी तेहतीस टक्के पाऊस झाला अशी कृषी विभागाचा अहवाल आहे. त्यामुळे एनडीआरएफची मदत बाकीच्या शेतकऱ्यांना मिळणार नाही. या प्रशासनाचं सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आणि विशेष म्हणजे मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी असेल, दुष्काळ असेल, यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडून सगळ्यात जास्त आत्महत्या बीड जिल्ह्यामध्ये होत आहेत, कृषी मंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये होत आहेत. आणि कृषी मंत्री असतील किंवा शासनाचं याकडे दुर्लक्ष आहे आणि शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पितृपंधरवड्यामध्ये सरकारचं पितृजेवण घालून त्याचा निषेध करत आहोत.